सध्या सर्वत्र विधानसभा निवडणुकीची धामधूम पाहायला मिळते. प्रत्येक पक्ष विविध मतदारसंघावर दावा सांगतात. त्याच पार्श्वभूमीवर कोल्हापुरात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं भव्य दिव्य रॅली काढण्यात आली. शिवसेनेचे शहर प्रमुख रविकिरण इंगवले यांच्या नेतृत्वाखाली ही रॅली निघाली होती. कोल्हापूरच्या शिवाजी पेठेतील खरी कॉर्नर पासून सुरू झालेली ही रॅली बिनखांबी गणेश मंदिर, महाद्वार रोड, पापाची तिकटी, छत्रपती शिवाजी चौक, भवानी मंडप या मार्गे येऊन अंबाबाई मंदिरात रॅलीची सांगता झाली. तर अंबाबाई मंदिरात आल्यानंतर येत्या विधानसभा निवडणुकीत उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री होऊ देत, तसेच कोल्हापूर उत्तर मतदारसंघात शिवसेनेचा भगवा फडकू दे असं साकडं रविकिरण इंगवले यांनी अंबाबाई चरणी घातलंय.
आई अंबाबाई देवी साकडं घालण्याचं निमित्त म्हणजे महाराष्ट्र राज्यातील विकास काम, पक्षफोडीचं थांबवण्याचं काम आणि जनतेला न्याय मिळावा यासाठी सन्माननीय उद्धवसाहेब ठाकरे हे पुन्हा एकदा महाराष्ट्र राज्याच्या सिंहासनावर विराजमान व्हावे. सन्माननीय उद्धव साहेबांच्या माध्यमातून महाराष्ट्र राज्याला न्याय मिळाला होता, पण अति गलचान कारभार, चुकीची महत्वाकांक्षा आणि ज्या शिवसेनेचं बोट धरून बीजेपी असेल किंवा अन्य कोणते पक्ष असतील ते आत आले आणि त्यांनी शिवसेनेचा घात करण्याचा प्रयत्न केला. पण आज आई अंबाबाईच्या चरणी आम्ही प्रार्थना करत आहोत, सन्मान्य उद्धव साहेब पुन्हा याच सिंहासनावर महाराष्ट्र राज्याच्या बसोत आणि महाराष्ट्र राज्याला न्याय मिळवून देऊ. दुसरा विषय, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये शिवसेनेचं प्रचंड मोठं अस्तित्व आहे. शिवसेनेला गृहीत धरून काम करण्याची सध्या या दोन चार वर्षामध्ये प्रवृत्ती सुरू झाली. आम्ही काँग्रेससाठी असो किंवा अन्य कोणत्याही पक्षासाठी असो किंवा बीजेपी बरोबर देखील शिवसेना प्रामाणिकपणे राबत होती. शिवसेनेच्या मागे भगवान भोलेनाथ आहेत, त्यांनी आम्हाला एकच शिकवले, आम्ही वीस प्राशन प्रत्येकासाठी केलं आणि अमृत दुसऱ्याला दिलं. पण आज शिवसेना कंटाळली, प्रत्येक वेळी वीस प्राशन करून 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 आज आम्हाला अमृत दे, आम्हाला देण्याची वेळ वेळ आम्ही मागा लावली. आई अंबाबाई चरणी आमची प्रार्थना आहे की भगवान भोलेनाथ व आई अंबाबाई आम्हाला न्याय मिळवून देऊ दे. कोल्हापूरचं उत्तर ही जागा आम्हाच मिळो व सन्मान्य उद्धव बाळासाहेब ठाकरे हे पुनश्च एकदा मुख्यमंत्री म्हणून विराजमान हो.
ढोल ताशांच्या आणि संबळाच्या गजरात ही भव्य रॅली काढण्यात आली होती. हातात भगव्या ध्वजांसोबतच उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे आणि रविकिरण इंगवले यांचे पोस्टर्स हातात धरण्यात आले होते. तर डोक्यावर भगव्या टोप्या घेऊन पुरुषांनी एक समान साड्या नेसून शेकडो महिलाही या रॅलीमध्ये सहभागी झाल्या होत्या. त्यामुळे शहरातील वातावरण मात्र भगवं बनून गेलं होतं. महासत्ता लाईव्हसाठी साईप्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.